नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी अंडी घेतलेली आहेत, 3 अंडी घेतली आणि छान आता बॉईल करून घेते. अंडी मी उकडून घेतलेली आहेत आणि छान अशी अंडी उकडलेली आहेत. तर मी अंडा चिली बनवणार आहे, egg chilli. तर त्यासाठी मी इथे ढोबळी मिरची पण घेतलेली आहे आणि अशी कट करून घेतली. कांदासुद्धा असा कट करून घेतलेला आहे. इथे मिरची घेतलेली आहे हिरवी आणि बारीक करून घेतलेली आहे. त्यासाठी एक अंड्याचे छान असे 4 भाग करून घ्यायचे आहे. चाकूला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता इथे 4 भाग करायचे, म्हणजे छान असे कट होतात जर आपण तेल लावून घेतलं तर. अशी अंडी मी कट करून घेतलेली आहे. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी मैदा घेतलेला आहे 2 चमच, 1 चमच मी इथे कॉर्नफ्लॉवर घेते. यामध्ये घालते काळी मिरी थोडीशी, पुरतं मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट असं बॅटर तयार करायचं आहे. इतकं घट्ट बॅटर पाहिजे, म्हणजे छान असं अंड्याला कोटिंग लागेल. यामध्ये एक अंडं घेतले आणि थोडासा व्हाईट पार्ट घालायचा आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. ते छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अंडी या बॅटरमध्ये छान अशी बुडवून घ्यायची.
कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं, तर तेल पण गरम झालेलं आहे आणि एक एक अंडी त्यामध्ये सोडायची तेलामध्ये. छान अशी सर्व अंडी तळून घ्यायची. इथे अंडी मी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे आणि मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. अंडी तळताना कधी पण सावकाश तळायची. इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि स्लरी बनवायची, त्यामध्ये पाणी टाकायचं. कॉर्नफ्लॉवरची मी स्लरी बनवलेली आहे. त्याच कढईमध्ये तेल आहे, तर थोडंसं मी तेल काढून घेतलं. त्यामध्ये घालते मी चॉप केलेली लसूण, मिरची आणि चॉप केलेले आलं. आता यामध्ये ढोबळी मिरची आणि कांदा घालायचा आणि छान असं परतवून घ्यायचं. या ठिकाणी मी घालते 1 चमचा सोया सॉस, अर्धा चमचा विनेगर, शेजवान चटणी घेतली मी, शेजवान चटणी घातली. छान असं मिक्स करायचं. रेड चिली सॉस, थोडंसं इथे मी पाणी घालते. चवीपुरतं थोडं मीठ टाकते. सॉसेसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच घालायचं. जास्त कांदा आणि मिरची शिजली नाही पाहिजे, तर त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली आहे, ती घालूया.
छान असे घट्ट झालेले आहे. इथे मी फ्राय केलेली अंडी घालते आणि मिक्स करून घ्यायचं. इथे आपला अंडा चिली छान असा तयार आहे. इथे मी बाउलमध्ये काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.